लोकसभा निवडणुकीत 5 टप्प्यांत पार पडलेल्या मतदानाच्या टक्केवारीत अचानक वाढ झाल्याचं आढळून आलंय. निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेली सुरुवातीची आकडेवारी आणि अंतिम आकडेवारी यात दिसून येत असलेल्या फरकाबद्दल विरोधी पक्ष वाढत्या टक्केवारी मागचं गौडबंगाल काय असा प्रश्न आता विचारू लागलेत. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात. लोकसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानाच्या टक्केवारीबद्दल संशय व्यक्त करत ADRनं सुप्रीम कोर्टात धाव घेत प्रत्येक मतदान केंद्राची फॉर्म 17C मध्ये नमूद केलेली आकडेवारी मतदानानंतर 48 तासांमध्ये वेबसाईटवर टाकायला सांगा अशी विनंती केली होती. पण कोर्टानं सध्या तरी यात हस्तक्षेप करून निवडणूक आयोगास असे निर्देश देता येणार नाहीत असं सांगितलंय. शिवाय या संबंधीच्या काही याचिकांची सुनावणी देखील प्रलंबित आहे. त्यामुळे या याचिकेवरही सुट्ट्यांनंतर विचार करू असं कोर्टानं म्हटलंय. ADRला ही याचिका दाखल करण्याची परिस्थिती का उद्भवली पाहूया. मतदानाच्या वाढत्या टक्केवारी मागचं गौडबंगाल काय? पहिला टप्पा, पहिली आकडेवारी जाहीर 19 एप्रिल 60%, दुसरी आकडेवारी जाहीर 30 एप्रिल 66.10%. दोन जाहीर आकडेवारीतला 12 दिवसांचा फरक, दोन जाहीर टक्केवारीत 6.10% इतका फरक. दुसरा टप्पा, पहिली आकडेवारी जाहीर 26 एप्रिल 61%, दुसरी आकडेवारी जाहीर 30 एप्रिल 66.70%. दोन जाहीर आकडेवारीत 4 दिवसांचा फरक, दोन जाहीर टक्केवारीत 5.70% इतका फरक. तिसरा टप्पा, पहिली आकडेवारी जाहीर 7 मे 64.40%, दुसरी आकडेवारी जाहीर 11 मे 65.60%. दोन जाहीर आकडेवारीत 4 दिवसांचा फरक, दोन जाहीर टक्केवारीत 1.40% इतका फरक. चौथा टप्पा, पहिली आकडेवारी जाहीर 13 मे 64.60%, दुसरी आकडेवारी जाहीर 17 मे 69.10%. दोन जाहीर आकडेवारीत 4 दिवसांचा फरक, दोन जाहीर टक्केवारीत 4.50% इतका फरक. आणि पाचवा टप्पा, पहिली आकडेवारी जाहीर 20 मे 60%, दुसरी आकडेवारी जाहीर 23 मे 62.20%. दोन जाहीर आकडेवारीत 2 दिवसांचा फरक, दोन जाहीर टक्केवारीत 2.20% फरक. वाढलेली एकूण टक्केवारी 19.90%. संपूर्ण माहिती देणं आणि फॉर्म 17C ची माहिती जाहीर करणं या गोष्टी संविधानिक आराखड्याचा भाग नाहीत. त्यामुळे निवडणूक होत असलेल्या मतदारसंघात गोंधळ निर्माण होऊ शकतो. या आकडेवारीच्या फोटोंना मॉर्फ करून त्यात छेडछाड केली जाऊ शकते असं स्पष्टीकरण फॉर्म 17C ची माहिती का देत नाही या प्रश्नावर निवडणूक आयोगाकडून देण्यात आलंय. आता जाता जाता निवडणूक आयोग ज्या फॉर्म 17C ची आकडेवारी जाहीर करत नाहीये तो नेमका आहे तरी काय, पाहूयात.
फॉर्म 17C मध्ये एका मतदान केंद्रावर किती मतदान झालं याची आकडेवारी असते. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर फॉर्म 17C उपलब्ध असते आणि या फॉर्ममध्ये पुढील माहिती भरण्यात येते. EVMचा सिरियल नंबर काय आहे, मतदान केंद्रावर मतदारांची संख्या किती आहे, 17A अंतर्गत मतदारांच्या रजिस्टरमध्ये नोंदवण्यात आलेली मतदारांची एकूण संख्या किती आहे, 49AM नियमांतर्गत ज्या मतदारांना मतदान करून देण्यात आलेलं नाही त्यांची संख्या, वोटिंग मशीनमध्ये नोंदवण्यात आलेल्या मतांची संख्या, बॅलेट पेपरची संख्या किती आहे, 6 पोलिंग एजंटच्या सह्या आणि निवडणूक अधिकाऱ्याची सही. या फॉर्मचा एक पुढील भाग देखील असतो. या भागाचा वापर मतमोजणीच्या दिवशी केला जातो. कोणत्या एका उमेदवाराला किती मतं मिळाली आहेत ते या फॉर्ममध्ये लिहिलं जातं. कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961च्या 49A आणि 56C अंतर्गत निवडणूक अधिकाऱ्यांना फॉर्म 17Cच्या पार्ट 1 मध्ये मतांची माहिती भरायची असते. मतदान संपल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ही माहिती पोलिंग एजंटला द्यायची असते. एकूणच काय तर याबाबत प्रलंबित असलेल्या याचिकांवर न्यायालय आता काय निकाल देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.